नमस्कार, माही क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत ब्लाऊजवरनं ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते. सगळ्यात आधी ब्लाऊज हा इस्त्री करून घ्यावी, कारण जर चुरगळलेला ब्लाऊज जर असेल तर व्यवस्थित मापे घेता येत नाही. तर आपण पहिले सुरुवातीला माप आपण बॅक साईडने घेणार आहोत उंचीचं. ब्लाऊजची पूर्ण उंची ही आपल्याला घ्यायची आहे. तर ब्लाऊज हा ब्लाऊजची उंची घेताना कधीही पाठीमागच्या साईडने ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यावी. आणि पूर्ण उंची घेताना हा जो बाहेरचा जॉईंट असतो तिथनं ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची. जिथनं शोल्डर जॉईंट केलेला आहे तिथनं पूर्ण उंची घ्यायची ब्लाऊजची. तुम्ही बघू शकता इथून जॉईंट केला, इथून बरोबर अशी खाली. तर ह्या ब्लाऊजची उंची बरोबर 14 आहे. तुम्ही बघू शकता ब्लाऊजची उंची बरोबर 14 आहे. आणि तसंच बॅक साईडने पाठीमागच्या गळ्याची आपण उंची बघणार आहोत. तर पाठीमागच्या गळ्याची उंची ही बघताना टेप हा इथेच ठेवायचा, इथून कुठपर्यंत गळा आहे तो बघायचा. इथने असं सरळ टेप ठेवायचा आणि इथून असा फोल्ड करायचा टेप सरळ लाईनमध्ये. तर ह्या पाठीमागचं साईड, पाठीमागचा गळा ह्या ब्लाऊजचा 11 आहे. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ह्या लाईनपर्यंत असा टेप फोल्ड करायचा, जेणेकरून आपल्या मागच्या गळ्याची उंची भेटते. आपण आता छातीचं माप बघू. छातीचं माप हे ह्या आयपट्टीपासनं बरोबर इकडे छातीचं माप असं इथपर्यंत, जिथपर्यंत ही टीप आहे तिथपर्यंत बघायचं. या शेवटच्या टिपेपर्यंत बघायचं किती आहे. तर ह्या ब्लाऊजचं माप माझं 9.5 येते. 9.5 म्हटल्यावर ह्या पूर्ण चेस्टचा छातीचा भाग हा 9.5 म्हटल्यावर 38 येणार आहे. पूर्ण छाती ही 38 आहे. असं जरी बघितलं तरी चालतं. हे हुक समोरचे पहिले हे हुक लावून घ्यायचे. पुढच्या साईडचं माप घेताना सगळी पुढची हुकं ही लावून घ्यायची आणि मग ब्लाऊजचं माप घ्यायचं. बरोबर ह्या टिपेपासनं ह्या टिपेपर्यंत बघायचं किती आले माझं, 19 आले. थोडं जास्त ओढायचं नाही हे ब्लाऊज, असं थोडं नॉर्मल ओढून मग ह्याचं माप घ्यायचं. बरोबर 19 येते, 19 दुने 38. आणि किंवा असं जरी बघितलं बरोबर ह्या टिपेपासनं हे तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडने जरी घेतलं तरी 19 येते पूर्ण, 19 दुने 38. आपल्या छातीचा भाग किती आहे मग ह्या ब्लाऊजचा 38 आहोत. तर पुढील गळा हा माझा असं जर फोल्ड केला तर 6.5 आहे, पुढील भाग हा 6.5 आहे. आणि कमरेचा भाग मोजताना कधी पण हा ब्लाऊज पूर्ण राऊंडमध्येच कमरेचा भाग मोजायचा. इथून हुक पट्टीपासनं ब्लाऊज बरोबर असं ठेवायचं, तर इथपर्यंत हे जे आईची जे पट्टी आहे ती सोडून, आईची जी पट्टी आहे ती सोडून किती येते इथे माझं 32.5 येते. तर कमर आपली किती आहे 32.5. हे आईचं एवढी पट्टी ही आपण सोडून दिलेली आहे. आई पट्टीच्या इथपर्यंतच आपण घेतलं आहे तर 32.5 ही आपली कमर आलेली आहे. आता आपण बघू बाहीचं माप.
बाही.
तर आपली बाही उंची ही बरोबर इथनं जिथनं जॉईंट दिलेला आहे शोल्डरच्या इथनं बरोबर इथनं टेप ठेवायचा असा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली ही बाही आहे 5 इंचाची, बरोबर 5 इंचाची बाही आहे. आणि दंडघेर मोजताना दंडघेर हा 7 आलेला आहे एका साईडच्या, म्हणजे 7 दुने 14, म्हणजे दंडघेर हा आपला 14 आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजची मापे घेऊ शकता आणि त्याच्यावरनं ब्लाऊज शिवू शकता. अंगावरनं तर मापे घेतात आणि ही दुसरी पद्धत आहे ब्लाऊजवरनं मापे घेण्याची. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.